नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, श्रावण महिन्यात भक्ती आणि साधनेचं वातावरण तयार होतं. आज आपण जाणून घेणार आहोत की स्तोत्र, मंत्र आणि जप या साधनांनी आपण आपल्या जीवनात कशी दिव्यता, शक्ती आणि शांती आणू शकतो. श्रावणात उच्चारले जाणारे मंत्र आणि पठण केल्या जाणाऱ्या स्तोत्रांना शक्तिपाताचं माध्यम मानलं जातं. हे केवळ शब्द नाहीत, ते आहेत ऊर्जेचे स्रोत. तर पहिलं मंत्र म्हणजे काय? मंत्र या शब्दाचा अर्थ आहे मनाचा त्राण करणारा, म्हणजे मंत्र. मंत्र म्हणजे ध्वनी, ध्वनी म्हणजे कंपन, कंपन म्हणजे ऊर्जा आणि ही ऊर्जा आपलं मन, शरीर आणि आत्मा यांना संतुलित करते. श्रावण मासात ही ऊर्जेसोबत आपला संपर्क अधिक सुलभ होतो. श्रावणातील प्रमुख शिवमंत्र आहेत ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र, पाच तत्वांचं प्रतीक, पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश, शांती, स्थैर्य आणि आत्मसाक्षात्कार. दुसरा मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र, तो ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम. तर मृत्यूच्या भयापासून या मंत्रामुळे मुक्ती मिळते आणि रोग निवारण शक्य आणि दीर्घायुष्य आपल्याला प्राप्त होते अशी मान्यता आहे. तिसरा मंत्र आहे ओम नमो भगवते रुद्राय. उग्र रूपातील शिवाची स्तुती, कर्मबंधनांची तोड आणि आत्मिक बळ. जप म्हणजे मनाचं शुद्धीकरण. जप म्हणजे मंत्राचा पुन्हा पुन्हा उच्चार, तोही ध्यानस्थ वृत्तीने आणि श्रद्धेने. 108 वेळा जप म्हणजे जपमाळ वापरून आपण करतो. नामजप करताना मन एका विचारावर केंद्रित होतं. श्रावणात दररोज ठराविक वेळ आपण निश्चित करावी, सकाळी किंवा संध्याकाळी. मन शुद्ध झालं की जप आपोआप परमेश्वराशी आपल्याला जोडतो. स्तोत्र म्हणजे भावभावनांचं गान. स्तोत्र म्हणजे भगवंताची स्तुती आणि ती केवळ वर्णन नाही, तर एक भक्ताचा अनुभव आहे. श्रावणात प्रचलित शिवस्तोत्रे, पहिला आहे शिवमहिमान स्तोत्र, पुष्कर, शिवकृपा आणि आत्मनिष्ठा याच्याने प्राप्त होते. नंतर लिंगाष्टकम, शिवलिंगाच्या प्रतिकात्मक अर्थाचं वर्णन करणारं हे लिंगाष्टकम आहे. रुद्राष्टकम, संत तुलसीदासांनी रचलेलं शंकराच्या निर्गुण स्वरूपाचं गान म्हणजे रुद्राष्टकम. नंतर शिवतांडव स्तोत्र, रावण रचित शक्तिशाली ऊर्जेचा अनुभव देणारे म्हणजे शिवतांडव स्तोत्र. हे स्तोत्रे श्रावणात रोज एक एक पठण केल्यास मनावर विलक्षण परिणाम होतो. मंत्र आणि स्तोत्र यांचं विज्ञान काय आहे? तर आधुनिक संशोधनानेही सिद्ध केलं आहे की मंत्रोच्चाराच्या स्पंदनांनी मेंदूतील अल्फा वेव्ज वाढतात, रक्तदाब, ताणतणाव कमी होतो आणि मन शांत होतं आणि शरीर ऊर्जा प्राप्त करतं.
हे मंत्र केवळ आध्यात्मिक नव्हे तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही प्रभावी आहेत. आता सामूहिक जपाचे फायदे काय आहेत ते पाहूया. श्रावणात अनेक ठिकाणी सामूहिक जप, हरिपाठ, भजन इत्यादी केले जातात. सामूहिक मंत्रोच्चाराने समूह चक्र ऊर्जा तयार होते. सर्वांमध्ये सकारात्मक भावना निर्माण होते. गावात, वस्तीत शांततेचं वलय तयार होतं. सामूहिक जप म्हणजे संपूर्ण समाजासाठी आध्यात्मिक औषध आहे. जप करताना काही विशेष गोष्टी लक्षात घ्याव्यात, त्या म्हणजे जपासाठी निश्चित जागा ठरवावी, शरीर स्थिर, पाठीचा कणा सरळ ठेवावा, मंत्र उच्चार स्पष्ट, संथ व एकाग्रतेने करावा. शेवटी शांती मंत्राने जप पूर्ण करावा. जप हा एक प्रकारचा ध्यानयोग आहे. आता नामस्मरणाचा प्रभाव आपण पाहूया. श्रावणात केवळ मंत्रच नव्हे तर भगवंताचं नित्य नामस्मरण करणेही अत्यंत फलदायी असते. राम, शिव, हरी, विठोबा कोणतेही नाम आपल्या श्रद्धेने आपण जपू शकतो. नामात आहे कल्याण, शक्ती आणि परमानंद. नामस्मरण हेच खरे श्रावण साधनेचं सार आहे. चला आपण आज एक संकल्प घेऊया. या श्रावण महिन्यात मी दररोज एक मंत्र किंवा स्तोत्र श्रद्धेने पाठ करीन आणि कमीत कमी 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून माझ्या मन, वाणी आणि कर्म यांना शुद्ध करीन. तर मंडळी, स्तोत्र, मंत्र आणि जप हे केवळ शब्द नाहीत, ते आहेत आत्मा जागृत करणाऱ्या शक्ती. श्रावण हा काळ आहे या शक्तींना स्वतःमध्ये उतरवण्याचा. मंत्र आणि नाम हीच खरी ईश्वर प्राप्तीची वाट आहे. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील आध्यात्मिक भाग वेळेवर बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. श्रावण मासाचा तुम्हाला पवित्र शुभेच्छा. धन्यवाद.